आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. दरवर्षी राज्यस्तरावर राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमासाठी काही निकषांची पूर्तता केल्यावर उत्कृष्ट काम केलेल्या जिल्ह्यांची निवड करण्यात येते आणि त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात येतो. वर्धा जिल्ह्यानं राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत उत्कृष्ट काम केल्यामुळे नुकतंच पुणे इथं झालेल्या राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यात वर्धा जिल्ह्याला पुरस्कार देण्यात आला. राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत यावर्षी जिल्ह्यातील आर्वी तालुक्यानं सर्वात जास्त नवीन कुष्ठरुग्ण उद्दिष्टपूर्ती केल्यामुळे कर्मचारी यांना देखील पुरस्कार देण्यात आले. या कार्यक्रमामध्ये सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग डॉक्टर स्वप्नील बेले, पर्यवेक्षक ज्ञानदेव वाकोडे, कुष्ठरोग तंत्रज्ञ अनिता देशमुख यांना सन्मानचिन्ह ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार जनजागृती करण्याकरता तसंच निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या हेतूनं स्वीपच्या माध्यमातून निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहे. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट मतदारसंघातील शहरात आणि गावांमध्ये रॅलीच्या माध्यमातून मतदार जनजागृती करण्यात आली. हिंगणघाट शहरामध्ये मतदार नोंदणी अधिकारी आणि भारत विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मतदार नोंदणी अधिकारी आणि उपविभागीय अधिकारी, नायब तहसीलदार, भारत विद्यालयाचे शिक्षक आणि शाळेतील चारशेच्या वर विद्यार्थी सहभागी झाले. जागतिक वन दिनाच्या निमित्तानं पर्यावरण संवर्धनाच्या संदेशासोबतच मतदारांमध्ये मतदानाविषयी जागृती निर्माण करण्यासाठी मतदान जागृती सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या सायकल रॅलीला विभागीय वनाधिकारी सुहास बढेकर आणि उपविभागीय अधिकारी दीपक कारंडे यांनी हिरवी झेंडी दाखवून रवाना केलं. एकवीस मार्च या जागतिक वन दिनानिमित्त महसूल विभाग आणि सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीनं शिवाजी चौकातून सकाळी सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. लोकसभा निवडणुकीदरम्यान मद्य वाहतूक करणाऱ्यांवर आणि विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं दोन विशेष पथकं तयार करण्यात आली आहे. या पथकांनी जिल्ह्यातील विविध ठिकाणी धाडी टाकून तीन लाख त्रेपन्न हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमालासह विविध साहित्य जप्त केलं. या धाडीनंतर आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान होणार असून भारत निवडणूक आयोगानं प्रत्येक उमेदवाराला खर्चाची मर्यादा ठरवून दिलेली आहे. उमेदवारांच्या खर्चांची तपासणी आणि देखरेख ठेवण्यासाठी नोडल अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली असून निवडणुकीच्या कालावधीत मोठ्या रकमेच्या व्यवहारांवर बारकाईनं लक्ष ठेवण्याच्या सूचना जिल्हाधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी राहुल कर्डिले यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारांच्या निवडणूक खर्च विषयक नोडल अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली.
त्यावेळी ते बोलत होते. मे ते जुलै या कालावधीत वर्धा जिल्ह्यात वयस्क बीसीजी लसीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेची प्रभावी अंमलबजावणी करण्याकरता समुदाय वैद्यकीय अधिकारी, कोऑर्डिनेटर आणि राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत कार्यरत एन टी ई पी कर्मचारी यांचं जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राज पराडकर यांच्या मार्गदर्शनात एक दिवसीय प्रशिक्षण घेण्यात आलं. अन्न आणि पोषण सुरक्षा पौष्टिक तृणधान्य वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या निमित्तानं तसंच पौष्टिक तृणधान्याचे आहारातील महत्त्व, त्यातील पोषण मूलद्रव्य आणि पौष्टिक तृणधान्याचा आहारात वापर होण्याच्या दृष्टीनं उपविभागीय कृषी अधिकारी आर्वी यांच्यामार्फत नुकतीच फळ रोपवाटिका तळेगाव इथं अन्न आणि पोषक सुरक्षा पौष्टिक तृणधान्य आणि गळीत धान्य अंतर्गत जनजागृती कार्यशाळा आयोजित करण्यात आली. भारतीय लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव सुरू झाला असून या उत्सवामध्ये सर्व घटकांनी सहभागी होण्याकरता निवडणूक आयोगामार्फत स्वीप कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या हेतूनं हिंगणघाट मतदारसंघातील शालेय विद्यार्थी, त्यांच्या पालकांना आणि नातेवाईकांना पत्र लिहून निवडणुकीत मतदान करण्याचं आवाहन करून प्रोत्साहित करणार आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र.